श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहात ना? तर आज आपण बनवणार आहे अळूची पातळ भाजी, म्हणजेच मालवणी भाषेमध्ये आमच्या अळूचं फतफतं. तर ते कशा पद्धतीने बनवणार आहे तर व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. अगदी छोटासा दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि विनंती लाईफ चॅनल बघितल्यानंतर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. तर चला आता आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर आता तुम्ही बघू शकता की ही पानं घेतलेली आहेत अळूची आणि ही सर्व धुवून घेतलेली आहेत मी. आणि हे कवळे कवळे देठ आहेत हे सुद्धा आपण घेतलेले आहेत. तर अळूची भाजी करताना देठ कधीच टाकून द्यायचे नाही, कारण की सगळा पौष्टिक आहार या देठांमध्ये सुद्धा असतो. आणि ही भाजी आपल्याला फक्त अळूचं जे हे पातळ भाजी जी आहे ना ही आपल्याला फक्त पावसामध्येच भेटते. त्यामुळे आत्ताच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रानभाज्याच दाखवल्या ज्या पावसाळी आहेत. आणि ही भाजी सुद्धा पावसाळीच आहे, कारण की वर्षाचे बारा महिने तुम्हाला वडीची पानं भेटतात, पण पातळ भाजीची पानं भेटत नाही, म्हणजे फतफत्याला जी लागतात ती पानं भेटत नाही. तर चला आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर सर्वप्रथम आता मी तुम्हाला हे दांडे कसे मोडायचे ते सुद्धा दाखवते. चला व्हिडिओ पूर्ण बघा. चला इथे मी आता एक अळूचा दांडा घेतलाय, तो तुम्हाला आधी मी दाखवते. हे बघा, आपल्याला ह्याचे असे ते दोरा असतो ना, असं हे पातळ साल, पातळ साल आपल्याला असं काढून टाकायचंय. अशा सर्व पद्धतीने तुम्ही नखाने सुद्धा काढू शकता. अशी याला सालं येतात. या देठावरची जी अशी सालं असतात ना ती संपूर्ण अशी काढून घ्या. ही बघा अशी. आणि आतून हे देठ खूप कवळे असतात खाण्यासारखे. हे नंतर असे मोडला तरी लगेच निघतील बघा. हे असं एकदम कवळा देठ आहे आणि हा आपल्याला घ्यायचा, ही सालं सगळी अशी काढून टाकायची. अशा पद्धतीने आपल्याला सर्व अशी देठाची सालं संपूर्ण अशी काढून घ्यायची. ही बघा अशी सालं सगळी काढून घ्यायची. एकदम सुरुवातीपासूनच तुम्हाला व्हिडिओ दाखवते, कारण की ज्यांनी कधी केली नसेल त्यांना सुद्धा उपयोगी आहे हा व्हिडिओ. आणि बघा खूपच पातळ आहे हा, बघा देठ कवळे आहेत हे देठ खूपच. अशा पद्धतीने आपल्याला सर्व हे जे तुम्ही बघू शकता हे सर्व देठ आहेत, अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या देठांची अशी सालं साईडून अशी काढून घ्यायची आहेत. चला, आणि सालं काढून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला अशी कट करून घ्यायची आहेत. दाखवते बघा, अशा पद्धतीने गोल गोल अशी पातळ ही आपल्याला अशी कट करून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व देठ असे कट करून घ्यायचे सालं काढून झाल्यानंतर.
तर अशा पद्धतीने याचे असे बारीक बारीक तुकडे केले आहेत मी सुरीच्या सहाय्याने. चला आता आपल्याला अळूची पानं जी इथे मी धुवून ठेवलेली ती तोडून घ्यायची आहेत. तर कुठच्या कुठच्या अळूला खाज असते तर तुम्ही हाताला तेल लावून पानं तोडलात किंवा देठ तो मोडताना सुद्धा हाताला थोडंसं तेल किंवा आगूळ लावून घ्या, कारण की हा जो अळू असतो ना गावचा त्याला थोडं खाजेचा असतो कुठचा कुठचा. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीने आपल्याला पानं तोडायची आहेत. पहिलं हे जे असं दाखवायला विसरली तुम्हाला सुरुवातीला, हे असं टोक असतं पाटचं, हा पाटचा जो दांडा असतो ना तो असा मोडून घ्यायचा पहिला अशा पद्धतीने. ही दोन पानं मी अशी मधूनच मोडून घेतली, बघू शकता. आणि आता ह्याला आपण असं चिरून घेऊया किंवा असं हाताने चिरलात तरी देखील चालेल. सुरीच्या साहाय्याने आपल्याला संपूर्ण पान हातात धरून असे चिरून घ्यायची. खूप फटाफट चिरून होते ही, जास्त वेळ नाही लागत. हाताने मोडलात तरी देखील चालेल किंवा सुरीच्या साहाय्याने पानं चिरलात तरी देखील चालेल. तर ही बघा, ही अशी पानं चिरून घेतली आहेत. अशा सर्व पद्धतीने, याच पद्धतीने सर्व पानं आपल्याला आता अशी चिरून घ्यायची आहेत सुरीच्या साहाय्याने. ही धुवून स्वच्छ ठेवली होती मी. हे पाटचं पान असं तोडून घ्यायचं, दोन दोन पानं घेते मी तोडून. दाखवता दाखवता मोबाईलच पडला हातातून स्टँडवरचा. हे बघा, ही अशी पानं आपल्याला चिरून घ्यायची. अशाच पद्धतीने सर्व पानं हळूहळू अशी चिरून घेऊया. बघा, चला इकडे भाजी माझी साफ करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय ॲड करायचंय ते सांगते. मी रात्री शेंगदाणा भिजवून ठेवला होता. तर आपल्याला भाजी ही उकळून घ्यायची आहे अळूची, आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय सामग्री लागणार आहे ते संपूर्ण मी सांगते तुम्हाला. रात्री ते मके साफ करून ठेवले होते. मक्याचे दाणे हे एक वाटी घेतलेले आहेत मी.
एक वाटी मक्याचे दाणे, एक वाटी हे शेंगदाण्याचे दाणे रात्री भिजवून ठेवले होते मी, बघू शकता मस्तपैकी फुलले आहेत आता बघा, छान असे फुलले आहेत. ते रात्री ते नेहमी भिजवून ठेवायचे, जर आपल्याला दुसऱ्या दिवशी जर अळूची भाजी करायची असेल ना पातळ भाजी, तर त्यासाठी असे भिजवून ठेवायचे. तर हे सर्व आपल्याला एका कुकरमध्ये घालून छानपैकी असं उकळून घ्यायचंय. तर चला आता उकळून घेऊया. म्हणजे कुकरमध्ये तीन ते चार शिट्या आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे असं मी छोटासा कुकर घेतलाय आणि आता कुकर धुवून वगैरे घेतलाय व्यवस्थित. तर कुकरमध्ये आपण आधी ही भाजी जी मी चिरून ठेवली होती ती भाजी संपूर्ण याच्यामध्ये घालून घेऊया कुकरमध्ये. संपूर्ण भाजी आपल्याला कुकरमध्ये तीन ते चार शिट्या करून उकडून घ्यायची. त्यानंतर घालायचे त्याच्यामध्ये हे जे दांडे कापून ठेवले होते अळूचे कवळेवाले, ते संपूर्ण यात घालून घ्यायचे. एका हातामध्ये मोबाईल धरलाय त्यामुळे व्हिडिओ थोडा मागे पुढे होतोय माझा. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. हे बघा रात्री भिजवून ठेवलेले शेंगदाणे एक वाटी. त्यानंतर मक्याचे दाणे म्हणजे कणीस सुद्धा म्हणतात काय काय गावाकडे, तर कणीस सुद्धा म्हणू शकता किंवा मक्याचे दाणे सुद्धा म्हणू शकता. तर हे संपूर्ण आपल्याला घालून आता यात आपल्याला घालायचे पाणी, पाणी सुद्धा घालायचे कारण की हे व्यवस्थित उकडलं पाहिजे म्हणून. चला पाणी घालून घेऊया. हे बघा इतकं इतकं प्रमाणात पाणी घातलेलं आहे मी. आता याला तीन ते चार शिट्या करून घेऊया.
गॅस चालू करते आणि तीन ते चार शिट्या होईपर्यंत, कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण इथे वाटप भाजून, मी ते वाटप काढून ठेवलेलं, तर हे वाटप आपल्याला भाजून घ्यायचंय तोपर्यंत, कारण की त्याच्यामध्ये वाटप सुद्धा आपल्याला फोडणीला द्यायला लागणार आहे. इकडे कुकरच्या शिट्या होतील तोपर्यंत म्हटलं मी वाटप भाजून घेते, कारण की भाजी आपल्याला फोडणीला वाटपामध्येच द्यायची आहे. कारण की तुम्हाला मी बोलली की आम्ही मालवणी आहे, मालवणी पद्धतीमध्ये थोडं तरी वाटप घालावं लागतंच आणि या भाजीला तर वाटप लागतंच असं पण. तर म्हटलं आधी वाटप काढून घेते, तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्या होतील. इथे वाटप माझं एका बाजूला भाजून झालेलं आहे आणि कुकरच्या शिट्या सुद्धा इथे झालेल्या आहे. कुकर थंड होईपर्यंत वाटप सुद्धा थंड होते, तोपर्यंत घेऊया थोडासा ब्रेक. इथे मी भाजलेलं वाटप भांड्यामध्ये लावलंय, आता हे जरा आपण वाटून घेऊया. इथे मी कुकर आता उघडून ठेवलाय, कारण की कुकर थंड झाला होता. आणि भाजी बघू शकता तुम्ही, भाजी आपली छानपैकी अशी शिजलेली आहे कुकरमध्ये. आता ही रवीने मी घुसळून घेते, रवी घालून, कारण की गरम गरम असताना घुसळून घ्यायची, म्हणजे ते पानं अजून सुटसुटीत होतात आणि स्मॅश होते चांगली. इकडे मी असे एक पसरट पातेलं घेतलेलं आहे, तर गॅस चालू करून घेऊया. चला, पातेलं तर तापलंय छानपैकी. आपण आता त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया.
तेल घातलेलं आहे. इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतलेल्या आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला घालायचं आहे कोकम, कारण की खाज घशामध्ये खाज यायला नको, कारण की या को जी आपण ही भाजी गावठी करतो त्याला थोडीशी खाज असते, तर कोणाच्या म्हणजे खाताना थोडं खाज यायला नको घशाकडे, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला कोकम घालायचा असतो. चला, पातेलं छानपैकी तापलंय. आता थोडंसं जिरं घालून घेऊया. बघू शकता, थोडं जिरं घालून घेऊया. गॅस बारीकच ठेवा. त्यानंतर थोडी राई. तर इथे जो लसूण मी चेचून ठेवला होता हा लसूण संपूर्ण घालून घेऊया यात. कोकमामध्ये खाल्ल्याने काय होतं, कोकम मिक्स केल्यामुळे काय होतं की घशाकडे खाज येत नाही, कारण की गावठी अळू असतो त्याला जरा खाज असते, त्यामुळे. चांगलं जिरं तडतडू दे आणि लसूण व्यवस्थित लाल होऊ दे, तोपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया. चला, लसूण छानपैकी आपला तडतडलेला आहे, लाल झालेला आहे. आपण आता थोडं गॅस बारीकच राहू दे. आता थोडीशी हळद घालून घेऊया, अर्धा चमचा बघू शकता थोडीशी हळद आणि एक चमचा लाल तिखट मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि गॅस बारीकच राहू दे. आता जी भाजी आपण स्मॅश करून ठेवली होती ती यावर घालून घेऊया हळूहळू. ते बघू शकता भाजीला कलर खूप छान असा आलेला आहे, मस्तपैकी खूप छान झाली आहे पातळ भाजी. तिला थोडीशी उकळी येऊ दे. त्यानंतर आपल्याला हे जे वाटप आपण भाजून ठेवलेलं ते वाटप आपल्याला यात घालून घ्यायचे. थोडी उकळी येऊ दे भाजीला. चला, आपल्या भाजीला तर उकळी आली आहे, कारण की पाच मिनिटं झाली आहेत. आपण आता जे वाटप भाजून ठेवलं होतं ते यात घालून घेऊया.
आणि व्यवस्थित मिक्स करूया, कारण की या भाजीला वाटपाशिवाय चव नाही. काही लोक ओलं खोबरं घालतात, आमच्याकडे ओलं खोबरं नाही घालत, आमच्याकडे वाटप घालतात. त्यामुळे मी तुम्हाला वाटप घालून ही भाजी दाखवलेली आहे. त्यामुळे जरा घट्टपणा येणार, पातळपणा निघून जाणार त्यामुळे. तर खूप छान चवीला भारी लागते, एकदा नक्कीच करून बघा अशा पद्धतीने. मी लाल तिखट मसाला घातला, काही काही लोक मिरची घालतात हिरवी, कारण की थोडी तरी तिखटपणा यायला पाहिजे या भाजीला म्हणून. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. तर इथे मी एक चमचा मीठ घेतलेलं आहे, ते मीठ घालून घेऊया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला घालायचे कोकम. बघू शकता मी ते कोकम ठेवला होता, तर हा कोकम आधी घालून घेऊया आणि पुन्हा भाजी व्यवस्थित मिक्स करूया. दहा मिनिटं झाकण मारून ठेवूया भाजीला. दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया आपली भाजी कशी झाली आहे ती. वाव, खूप छान असा सुगंध येतोय भाजीला आणि बघू शकता कलर सुद्धा खूप छान आलाय भाजीला. ही बघा मस्त आपली अशी झाली आहे पातळ भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका विनंती लाईफ चॅनल. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे मनापासून.